कणीदार तूप म्हणजे रवाय अगदी घरच्या गोकुळ तूप नामदार प्रकाश आंबेडकर हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर प्रथमच आपल्या राधानगरी विधानसभा मतदारसंघात शनिवार दिनांक एकवीस रोजी येत असून त्यांचे मतदारसंघामध्ये जंगी स्वागत करूया असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील यांनी केले ते गारगोटी तालुका भूदरगड येथे नियोजनासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये बोलत होते माहितीचे दोन्ही मंत्री नामदार हसन मुश्रीफ व प्रकाश आंबेडकर हे कोल्हापूर येथे सकाळी दहा वाजता येणार असून तारारणी चौक कावळा चौक येथे जंगी स्वागत होणार आहे तसेच ताराराणी चौकातून कोल्हापूर येथील रॅलीत सुरुवात होणार असून महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहेत यानंतर अंबाबाईचे दर्शन घेऊन कोल्हापूर येथील रॅलीची सांगता शाहू महाराजांच्या समाधी स्थळाजवळ करण्यात येणार आहे नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या मतदारसंघातील रॅलीची सुरुवात शेळेवाडी तालुका राधानगरी येथून होणार आहे त्यानंतर गारगोटी कोल्हापूर या मुख्य मार्गाने ही रॅली गारगोटी शहरात येणार आहे या दरम्यान तुरंबे येथील गणेशाचे दर्शन घेणार आहे यानंतर रॅली गारवटी शहरात येऊन येथील क्रांतीसिंह नाना पाटील व्यासपीठाजवळ सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे यावेळी राधानगरी भुदरगड व आजरा तालुक्यातील शेकडो कार्यकर्ता या बैठकीसाठी आले होते यावेळी शिवसेना भुदरगड तालुका प्रमुख संग्राम सावंत यांना उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला त्यास आजरा तालुका प्रमुख संजय पाटील यांनी दिले यावेळी टाळ्यांच्या गजरात हा ठराव संमत झाला यावेळी बोलताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले या विधानसभा निवडणुकीतील विक्रम सांगितले कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट आणि भूदरगडचे सुपुत्र नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी एक कॅबिनेट अशी तीन कॅबिनेट मंत्रीपदे मिळाली आहेत यामुळे सर्व कार्यकर्त्यांचा व जनतेचा सुवर्णकाळ सुरू असल्या सुरू झाल्याचे सांगितले यावेळी मध्यवर्ती सह मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अर्जुन आंबेडकर यांनी स्वागताचे नियोजन सांगितले प्रास्ताविकात कल्याणराव निकम यांनी मंत्रिमंडळ स्थापनेच्या दरम्यान निर्माण झालेल्या वस्तुस्थितीचे कथन केले आभार बाबा नांदेकर यांनी मांडले यावेळी गोकुळ संचालक नंदकुमार ढेंगे माजी उपसभापती अरुणराव जाधव जिल्हा नियोजन समिती सदस्य बाबा नांदेकर बाजार समिती संचालक संदीप वरंडेकर अशोकराव फराकटे मदनदादा देसाई अशोकराव भांदिगरे अल्केश कांदळकर सर्जेराव देसाई अंकुश चव्हाण दीपक शेट्टी शिवसेना राधानगरी तालुका प्रमुख तानाजीराव चौगले अमित देसाई दौलतराव जाधव विद्याधर परिड सुभाष पाटील मालवेकर शिवाजीराव ढेंगे दशरथ अमृते विलास नाईक विजय पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी अनिल पाटील निर्भीड वेदळ बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित